आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्येच्या मुद्द्यावरून लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी गुरुवारी म्हणजेच 3 जुलै रोजी pantpradhan narendra modi यांच्यावरती कठोर शब्दात टीका केली आहे. महाराष्ट्रात 3 महिन्यात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा संदर्भ देत राहुल गांधी यांनी एक्सवरती ट्विट करत केंद्र सरकारच्या कृषी धोरणांवर प्रश्न उपस्थित केला आहे. राहुल गांधी काय म्हणाले तर, शेतकरी दिवसेंदिवस कर्जाच्या ओझ्याखाली बुडत असून व्यवस्था शेतकऱ्यांना शांतपणे अथकपणे मारते, तर शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन देणारे pantpradhan narendra modi त्यांचा जनसंपर्काचा तमाशा पाहण्यात दंग आहेत, अशी खोचक टीकाही राहुल गांधी यांनी केली आहे. गांधी यांनी एक्सवरील पोस्टमध्ये लिहिलंय, कल्पना करा, फक्त 3 महिन्यात महाराष्ट्रात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. ही फक्त एक आकडेवारी आहे असं आहे का? तर नाही, ही 767 उद्ध्वस्त घरं आहेत, 767 कुटुंब जी कधीही सावरणार नाहीत आणि सरकार गप्प आहे, उदासीनतेने पाहत आहे, असंही या एक्सवरील पोस्टमध्ये राहुल गांधी म्हणाले. शेतीच्या वाढत्या खर्चाकडे राहुल गांधी यांनी या पोस्टमध्ये लक्षसुद्धा वेधलंय. शेतकरी दररोज कर्जात बुडतोय, बियाणे महाग आहेत, खतं महाग आहेत, डिझेल महाग आहे, पण किमान आधारभूत किमतीची हमी नाही. जेव्हा ते म्हणजे शेतकरी कर्जमाफीची मागणी करतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, असा आरोपही राहुल गांधी यांनी केला आहे. तसंच उद्योगपतीच्या कर्जमाफीबाबत संदर्भ देत राहुल गांधी यांनी अब्जावधी रुपयांची उद्योगपतींची कर्जमाफ सरकार सहजपणे करत असल्याचा आरोपही केला. यावेळी त्यांनी अनिल अंबानी यांच्या SBI कडच्या फ्रॉडचा संदर्भही दिला. ते म्हणाले, मोदी सरकार या अब्जाधीश लोकांचं सहजपणे कर्ज माफ करून टाकते. तुम्ही आजचीच बातमी बघा, अनिल अंबानी यांचा 48,000 कोटींचा SBI fraud, याबद्दलही त्यांनी ट्विटमध्ये भाष्य केलंय. तसेच pantpradhan narendra modi यांनी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन दिलं होतं. या आश्वासनाची आठवण करून देताना राहुल गांधी यांनी शेतकऱ्यांच्या अवस्थेकडे लक्ष वेधलंय. चीनवरील अवलंबित्वाचा धोका सुद्धा राहुल गांधी यांनी बुधवारी म्हणजेच 2 जुलै रोजी व्यक्त केला. चीनी उत्पादनावरील भारताच्या वाढत्या अवलंबित्वाबद्दल राहुल गांधी यांनी चिंता व्यक्त केली. तसंच कृषी क्षेत्रासाठी तो धोका असल्याची भीती सुद्धा व्यक्त केली. राहुल गांधी म्हणाले, भारत चीनमधून 80% विशेष खतं, ज्याला स्पेशलाइज फर्टिलायझर असं म्हणतात, ती आयात करतो. अलीकडच्या काळात पुरवठ्यातील अडथळ्यांमुळे शेतकऱ्यांवर परिणाम झालाय. भारत हा कृषीप्रधान देश आहे, शेतकरी अर्थव्यवस्थेचा कणा आहे, पण आज तोच कणा परकीय अवलंबित्वाच्या ओझ्याखाली वाकतोय. भारत 80% खतांची आयात चीनमधून करतो, आता चीनने पुरवठा थांबवलाय, असंही राहुल गांधी म्हणाले. त्यासोबतच त्यांनी चीननं हा पुरवठा थांबवल्यामुळं देशातील शेतकऱ्यांना जी काही DAP असतील किंवा युरिया खतं असतील ती महाग किमतीत विकत घेण्याची वेळ येऊ शकते, असा इशारा सुद्धा दिला आहे. यावरती पुढे बोलताना त्यांनी नरेंद्र मोदी यांच्यावरती पुन्हा एकदा निशाणा साधला. राहुल गांधी पुढे म्हणाले, चीनने पुरवठा थांबवल्यामुळे शेतकऱ्यांना युरिया आणि DAP मिळवण्यात अडचणी निर्माण होतील. खतांच्या टंचाईची ही पहिलीच वेळ नसून युरिया आणि DAP सारख्या आवश्यक खतांच्या टंचाईशी भारत कायमच झुंजतोय. त्यात आता चीनचं संकट ओढावलंय, परंतु पंतप्रधान मात्र खतांच्या पोत्यावर स्वतःचा फोटो छापण्यात व्यस्त आहेत. तर दुसरीकडे शेतकरी मेड इन चायनावर अधिकाधिक अवलंबून राहतोय, असंही गांधी म्हणाले. चीनकडून खतांचा पुरवठा कोणत्याही क्षणी खंडित होऊ शकतो, पण सरकार कोणत्याही तयारीत नाहीये, असा आरोपही राहुल गांधी यांनी केला. तर वेळ आणि पीक वाया जात असल्यानं कर्ज आणि निराशेत बुडालेला शेतकरी विचारत आहे, किसका साथ किसका विकास, असा सवालही राहुल गांधी यांनी उपस्थित केला. pantpradhan narendra modi यांच्या धोरणांची, कृषी धोरणांची चिकित्सा आणि टीकाही राहुल गांधी यांनी गुरुवारी आणि बुधवारी 2 दिवस सलगपणे केली आणि त्यामुळं राहुल गांधींचा जो काही इशारा होता खतांबद्दलचा, यावरूनही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. चीनवरील अवलंबित्व हे भारतातील शेतकऱ्यांच्या मुळावरती उठू शकतं, असा इशाराही राहुल गांधी यांनी दिला आहे. या सगळ्या विषयावरती तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.